महाराष्ट्राच्या पाककृतीत अगदी साधे आणि सहज उपलब्ध असलेले पदार्थ वापरून कसं स्वादिष्ट आणि समाधानकारक जेवणात रूपांतर करता येतं याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे वांग्याची भाजी. तर तुम्हाला आज कळलंच असेल सगळी तयारी बघून. आज मी लग्न समारंभामध्ये जशी रसरशीत अशी वांगी बटाट्याची भाजी मिळते ना, तशीच आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काटेरी वांगी घेतली आहेत, त्यानंतर बटाटे घेतलेले आहेत, टोमॅटो आपल्याला लागणार आहेत आणि त्याचबरोबर ह्यामध्ये घालण्यासाठी आपण सुकं खोबरं वापरणार आहोत. तर इथे थोडंसं म्हणजे एक अर्धी वाटी सुकं खोबरं मी इथे किसून थोडंसं भाजून घेतलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये अजून एक आपल्याला वाटण घालायचं आहे. तर त्यासाठी कोथिंबीर आणि कोथिंबीरीसोबत कोथिंबीरीचे देठ जर असतील ना तर त्यांनी स्वाद अजूनच छान येतो. लसूण, हिरवी मिरची, फोडणीसाठी कढीपत्ता, त्यानंतर आपल्या मसाल्याचा डबा, तेल, एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. चला तर मग आधी ह्याची पूर्वतयारी करूया. तर त्यासाठी हे जे वाटण आहे हे करण्यासाठी मी आज खलबत्ता इथे वापरला आहे. तुम्ही थोडंसं जाडं भरडं असं मिक्सरमध्ये सुद्धा हे फिरवून घेऊ शकता. आमच्या घरी मिक्सर तर होता, पण तरीही आई आमची सगळं वाटण जे आहे हे पाटा आणि वरवंटा वापरूनच करायची. काही वेळेला रगडासुद्धा वापरला जायचा, पण त्यामुळे जी पदार्थाची चव असायची ना ती खूपच वेगळी लागायची. तर आता इथे आपण हिरवी मिरची, त्यानंतर आलं, थोडंसं लसूण हे सगळं थोडंसं जाडसर असं भरडून घेतलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं ॲड करायचं आहे. ते सुद्धा आपण व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून कुटून घ्यायचं आहे. तर अगदी हाताखालचे आपले पदार्थ वापरून ही सहज अशी रसरशीत वांग बटाट्याची भाजी आपल्याला करता येते. तर आता इथे तुम्ही बघाल माझा मसालासुद्धा इथे कुटून झालेला आहे. जाडसर असा आपण ठेवलेला आहे आणि ह्या मसाल्यामुळेच भाजीला छान रस्सा तयार होतो. तर आता आपण वांगीसुद्धा चिरून घेऊया. तर वांगी चिरताना त्याचं वरचं देठ आपण काढून घेतलं आहे. त्याच्यावरती जी हिरवी टोपी असते ती आपण तशीच ठेवणार आहोत. त्यानंतर एका वांग्याचे 8 असे चौकोनी मी तुकडे करून घेतलेत. तर अशाच पद्धतीने आपण ही वांगी जी आहेत ही सगळी वांगी आपण चिरून घेणार आहोत. तुम्ही एका वांग्याचे 4 तुकडे म्हणजे उभे असे तुकडे ठेवून सुद्धा ही भाजी करू शकता. तर तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये आकारात हे वांगं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे चिरून घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ करताना त्याची जर पूर्वतयारी आधी केलेली असेल ना तर तो पदार्थ करणं ही सोपं होऊन जातं. तर मी सुद्धा मुलाला शाळेत सोडून आली आणि म्हटलं लगेचच मधल्या वेळेमध्ये ही झटपट अशी भाजी आपण करून घेऊया.
आणि व्हिडिओलासुद्धा सुरुवात केली. तर आता बटाटेसुद्धा आपण यामध्ये अगदी त्याच पद्धतीने चौकोनी अशा आकारामध्ये चिरून घेतलेत. बटाट्याची सालं न काढता आपण बटाटा ह्यासाठी वापरला आहे. तर आता चिरून घेतलेली वांगी आणि बटाटे हे काळे पडू नये म्हणून आपण पाण्यामध्ये घालून ठेवूया. त्यानंतर भाजीसाठी मी इथे 2 टोमॅटो घेतलेत, तर हे सुद्धा आपण 8 तुकड्यांमध्ये चिरून घेतले. भाज्या सगळ्या एकाच आकारात कापल्यामुळे एकसारख्या एका वेळेला शिजल्या जातात. तर कढई ठेवून त्यावर तेल घालून घेतलंय. फोडणीसाठी मोहरी, त्यानंतर जिरं, हिंग आणि कढीपत्ता आपण ह्यामध्ये ॲड केला आहे. फोडणी एकदम छान चुरचुरीत झाली की त्यामध्ये आपण चिरून घेतलेले टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटो थोडासा मऊ झाला ना की ह्यामध्ये आपले पावडर मसाले घालायचे. ह्यामध्ये मी लाल तिखट, त्यानंतर थोडासा घरगुती मसाला, कोणताही तुम्ही किचन किंग किंवा सब्जी मसाला ह्यामध्ये घालू शकता, आणि त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे. हे सगळे मसाले तेलामध्ये आपण परतवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण आजच्या भाजीसाठी जे वाटण करून घेतलेलं आहे ते ह्यामध्ये घालायचं आहे. वाटणामध्ये आपण जे खोबरं वापरलेलं आहे ते थोडंसं भाजून घेतलं आहे, त्यामुळे ह्या भाजीला एक छान स्मोकी फ्लेवर येतो जो मला खूपच आवडतो. तर आता हे वाटण आपण तेलावरती पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी सगळ्या मसाल्यांबरोबर हे परतवून झालं की ह्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर पाण्यामध्ये आपण तुकडे करून ठेवलेले वांगी आणि बटाटे जे आहेत ते आता ह्या मसाल्यांमध्ये ॲड करूया. आता ह्या सगळ्या मसाल्यांमध्ये ही वांगी आणि बटाटे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर वांगी ही थोडीशी कमी शिजलेलीच ठेवायची असतील तर तुम्ही आधी बटाटे ॲड करा. बटाटा आपला 50% कुक झाल्यानंतर तुम्ही वांगी ह्यामध्ये ॲड करू शकता. पण मी दोन्ही एकत्रच करते, कारण वांगी जी आहेत ही जेव्हा छान ह्याच्यामध्ये मिक्स होतात, एकदम मऊ अशी शिजली जातात, त्यावेळेला त्या भाजीला एक छान दाटसरपणा आणि एक वेगळी चव येते. तर आता पाणी न घालता आपण हे झाकून ठेवलं. भाजीला स्वतःचंच थोडंसं पाणी इथे सुटलेलं आहे. सगळ्या मसाल्यांमध्ये आपण ह्या भाज्या तेलामध्ये परतवून घेतल्यात आणि एक छान वांग्याचा स्वाद आता यायला सुरुवात झाली आहे. वांग्याचा रंगसुद्धा अगदी हलकासा बदलला आहे, पण अजून भाजी आपली इथे शिजलेली नाही आहे. त्यामुळे त्याला शिजवण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर अगदी अर्धा वाटी एवढं पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तुम्हाला भाजी कशी हवी आहे, जास्त पातळ हवी आहे का अगदी रसरशीत अशी हवी आहे, तर तेवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करा. आणि पुन्हा आता ह्यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे.
तर ह्या भाजीमध्ये बऱ्याच ठिकाणी व्यंजन म्हणून तुम्ही पावटा तर कधी शेवग्याच्या शेंगांचा सुद्धा वापर करू शकता. ह्याला एक वेगळी चव द्यायची असेल, कारण प्रत्येक वेळेला एकाच पद्धतीची भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर त्यामध्ये जरी थोडासा जरी बदल केला ना तरी त्या भाजीची चव ही बदलते. तर अगदी वरून तुम्ही लिंबाचा रस जरी घातलात तरी ह्या भाजीची टेस्ट जी आहे ही तुम्हाला बदललेली लक्षात येईल. तर आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. आपण त्यावरती कोथिंबीर घालून गरमागरम ही भाजी मी सर्व केली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा अगदी भातासोबतसुद्धा तोंडी लावायला ही भाजी अप्रतिम अशी लागते. तर आता ही भाजी तुम्ही लग्न समारंभ किंवा उत्सवाच्या निमित्ताने नक्कीच बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि अगदी सोपी साधी अशी ही टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा उत्कृष्ट भाजी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा.